आपल्यासोबत मेधाताई कुलकर्णी आहेत. मेधाताई, तुमचं सुरुवातीला अभिनंदन. आम्हाला ही प्रक्रिया जाणून घ्यायची आहे सुरुवातीला.
प्रक्रिया मला माहीत नाही. पक्ष अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काम करतो. पक्षामध्ये जेव्हा निर्णय असतो तो तो डिक्लेअर होतो. त्या पद्धतीने डिक्लेअर झाला तेव्हा मला कळलं. प्रक्रिया ही आतून चाललेली असते. चर्चा, बैठका, विचार विनिमय हे सगळे पक्षश्रेष्ठींचे आणि त्यांच्या गटाचे चाललेले असतात आणि त्या लेवलला ते निर्णय होतात.
अपेक्षित होतं की अनपेक्षित होतं?
मला चांगली संधी मिळेल कुठली तरी हे नक्कीच अपेक्षित होतं, कारण पक्षश्रेष्ठींनी वेळोवेळी मला ग्वाही दिली होती की योग्य वेळेला चांगली संधी दिली जाईल. नेमकी कोणती हे तसं एवढं स्पेसिफिक ठरत नसतं आधीपासून. आणि नक्कीच पक्षाने मला न्याय दिला, मला संधी दिली आणि माझ्यावर मुळात विश्वास व्यक्त केला. हा विश्वास माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मी पक्षश्रेष्ठींना आज ग्वाही देते की त्यांनी जो माझ्यावर आज विश्वास दाखवला तो मी सार्थ करून दाखवेन.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल स्वामी, ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.